Good evening everyone. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आमच्या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलमध्ये. तर आज आपण आशांच्या दृष्टीने जे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत ते डिस्कस करणार आहोत व हे मुद्दे किंवा या गोष्टी आशांना माहीत असणं अतिशय आवश्यक आहे. तर तुम्ही सुरुवातीला बघू शकता की कोणत्या रोगावरती कोणती लस हे देखील आशांना माहिती पाहिजे, कारण आपण ज्या काही आपलं जे लसीकरणाचं महत्त्वपूर्ण काम आहे त्यामध्ये कुठल्या रोगासाठी कुठली लस दिली जाते याचं नॉलेज किंवा याचं ज्ञान आशांना असणं आवश्यक आहे. तर या ठिकाणी मी काही लसी लिहिलेल्या आहेत व त्या कुठल्या रोगावरती दिल्या जातात किंवा कुठल्या रोगापासून प्रतिबंध या लसींमुळं बालकाचा होतो. तर सुरुवातीला OPV म्हणजे ओरल पोलिओ, त्यामुळे पोलिओ या रोगापासून त्या बालकाचं रक्षण होण्यास मदत होते. त्यानंतर बघा रोटा लस, ही रोटा लस ही अतिसार म्हणजे जे काही उलटी जुलाब वगैरे असतील ते काही होऊ नयेत किंवा उलट्या वगैरे होऊ नयेत यासाठी रोटा व्हायरसची लस दिली जाते. त्यानंतर BCG ही एक अतिशय महत्त्वपूर्ण लस आहे, ती देखील बालकाची क्षयरोगापासून रक्षण करण्यासाठी ही BCGची लस दिली जाते व जन्मापासून 12 महिन्यांपर्यंत म्हणजे जवळजवळ 1 वर्षापर्यंत आपण ही BCGची लस त्या बालकास देऊ शकतो. त्यानंतर बघा PCV ही लस न्यूमोकोकल देखील या लसीला म्हणतात. तर ही निमोनिया विरोधी प्रतिबंध करण्याचं किंवा निमोनिया होऊ नये म्हणून या रोगावरती PCV ही लस दिली जाते. त्यानंतर हिपॅटायटिस बी ही कावीळ या रोगावरती अतिशय महत्त्वाची अशी मानली जाणारी ही लस आहे. त्यानंतर बघा आपल्याला हे देखील माहिती असणं आवश्यक आहे की मिशन इंद्रधनुष धनुष्यामध्ये 5 वर्षाखालील वंचित मुलांना हे मिशन इंद्रधनुषमध्ये लाभ दिला जातो की यामध्ये जी काही मुले असतील ती समजा लसीकरणापासून वंचित राहिले असतील काही कारणास्तव, ऊसतोड कामगार वगैरे किंवा जे काही वाड्या वस्त्यावरती राहणारे किंवा पाड्यावरती राहणारे लोक असतील त्यांच्या जर मुलांचं म्हणजे 5 वर्षाखालील जी काही मुले असतील ती जर लसीपासून MR वगैरे असेल म्हणजे गोवर वगैरे असतील किंवा बूस्टर वगैरे असतील ह्या लसींपासून जर गोवरसारख्या म्हणजे MRसारख्या लसीपासून जर वंचित राहिलेलं असेल तर त्याला या मिशन इंद्रधनुषाअंतर्गत 5 वर्षाखालील सर्व वंचित मुलांचा सर्वे वगैरे करून त्यांना ही लस दिली जाते. तर त्यानंतर बघा HBNCची जी काही व्हिजिट असते हे देखील HBNC हा देखील अतिशय आशांच्या दृष्टीने महत्त्वाचा टॉपिक आहे व याचं संपूर्ण नॉलेज किंवा किती व्हिजिट द्यायच्या, कमी वजनाचं बाळ असेल तर त्याला किती व्हिजिट द्यायच्या याचं नॉलेज आशांना असणं आवश्यक आहे. तर कमी वजनाचं जर बाळ असेल तर त्याला साधारणतः 12 भेटी आपण देणे आवश्यक आहे. तर साध्या जर म्हणजे बाळ जर नॉर्मल असेल तर साधारणतः 7 भेटी या महत्त्वाच्या असतात. त्यानंतर बघा जर तीव्र रक्तक्षय असेल म्हणजे हा तीव्र रक्तक्षय आपण HB मार्फत काउंट करतो, म्हणजे समजा HB जर 7पेक्षा कमी असेल तर त्या स्त्रीस, म्हणजे समजा ती गरोदर महिला असेल तर तिचा HB जर 7पेक्षा कमी असेल तर आपण तिला तीव्र रक्तक्षय झाला आहे असं म्हणू शकतो. त्यानंतर हा टाळण्यासाठी देखील आपल्याला योग्य आहाराचं वगैरे मार्गदर्शन त्यांना जी काही आपली माता बैठक असते त्यामध्ये करणे आवश्यक आहे. त्यानंतर स्तनपान सप्ताह हा देखील आपल्याकडे 1 ते 7 ऑगस्ट दरम्यान साजरा केला जातो. या स्तनपान सप्ताहादरम्यान देखील स्तनपानाचं महत्त्व त्या स्त्रियांना, म्हणजे ज्या काही स्तनदा माता असतील किंवा गरोदर माता असतील त्यांना देखील पुढे जाऊन स्तनपान करायचं असतं. त्यामुळे त्यांना देखील ह्या सप्ताहामध्ये, म्हणजे जे काही 1 ते 7 ऑगस्ट दरम्यान हा साजरा केला जातो, तिथं देखील त्यांना व्यवस्थितरित्या जे काही आपली मीटिंग वगैरे आपण त्यांची ठेवलेली असेल, बैठक वगैरे घेतली असेल, त्यामध्ये व्यवस्थित माहिती देणं आवश्यक आहे. त्यानंतर HBYC म्हणजे काय तर home based care for young child, हे देखील म्हणजे HBYCचं जे काही भेटी वगैरे व्हिजिट वगैरे असतील त्या व्यवस्थित देणं आवश्यक आहे. त्याचं लाँग फॉर्म आहे आपल्या लक्षात असणं आवश्यक आहे. कुणी देखील आपल्याला हा लाँग फॉर्म सहज विचारू शकतो. आपण म्हणतो की HBYCचा फॉर्म वगैरे भरायचा आहे, परंतु याचा लाँग फॉर्म जर आपण विचारात घेतला तर home based care for young child. त्यानंतर बघा, जागतिक तंबाखू विरोधी दिन. तर जो काही तंबाखूमुळे जे काही वेगवेगळे आजार होतात तंबाखूमुळे, तर कॅन्सर वगैरे होण्याच्या शक्यता असते. त्यामुळे हा तंबाखू विरोधी सर्व जगामध्ये 31 मे हा दिवस जागतिक तंबाखू विरोधी दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर जे काही अतिसारामध्ये आपण ORS वगैरे बालकाला देतो, त्याचबरोबर झिंकाच्या गोळ्या देखील आपण त्या बालकाला देत असतो. तर या झिंकाच्या गोळ्या या साधारणतः 14 दिवस देणे आवश्यक असतात. तर अशा प्रकारची ही अतिशय उपयुक्त अशी माहिती आशांच्या दृष्टीने आहे. तर ही माहिती नक्की तुम्हाला ज्ञान देऊन जाणारे आहे. त्यामुळे या व्हिडिओकडे गांभीर्याने तुम्ही लक्ष द्या व यातून ज्या काही गोष्टी सांगितल्या आहेत त्या आशांना माहिती असणं किंवा याचं नॉलेज असणं आवश्यक आहे. धन्यवाद.